किंग हा या मैदानातला क्रमांक पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली कोण होतोय पंचवीसावा गट विजेता लढत चालवय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत आहे आणि इकडे घरचा सास पडतोय अर्जुन आणि राजा ऑलराऊंडर अप्पा कारुंडे कारुंडेकर मागण्या घालण्या लक्ष द्याव कार्यक्रमांक पंचवीस चा निकाल कंदूर या गाडीचा एक रंबर बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणारे अप्पाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहली अर्जुन आणि राजाची घरचा सहज पाहला सुंदर गाडी पाहली ऑलराऊंडर अप्पा राऊर कारुनेकरांनी गाडी सेमीला पात्र या बैलगाडी शर्य क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी सौभाग्य ती उर्मिला ताई मानिक शेर गाडी